नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजची विशेष बातमी. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मागील 5 वर्षापासून हाडांच्या, नसांच्या व मणक्यांच्या आजारावर तसेच मधुमेहावर अविरत सेवा देणारे डॉक्टर अतुल संतरामजी ढेपे आणि डॉक्टर निशिगंधा अतुल ढेपे यांच्या गुरुकृपा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा स्थलांतर आणि लोकार्पण सोहळा रविवार दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी होत आहे. परभणीमध्ये पहिल्यांदाच अत्याधुनिक निर्जंतुकीकरण उपकरणासह मॉड्युलर स्टीलच्या ऑपरेशन थिएटरमध्ये जगातील सर्वोत्तम दुर्बिणीद्वारे मणक्यांचे ऑपरेशन तसेच सर्व प्रकारच्या मधुमेह रुग्णांचे निदान आणि उपचार. नवीन पत्ता स्टेट बँक ऑफ इंडियाच्या बाजूला, स्टेशन रोड, परभणी. फोन 7888030911 आणि 7888040911. राज्य निवडणूक आयोगाने बहुप्रतीक्षित असलेल्या महापालिका निवडणुकीचा कार्यक्रम आज दिनांक 15 डिसेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता घेतलेल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जाहीर केला. आयुक्त दिनेश वाघमारे यांनी महापालिका निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला. त्यामुळे परभणी महानगरपालिका निवडणुकीचा बिगुल देखील अधिकृतपणे वाजला आहे. या घोषणेमुळे शहरातील राजकीय वातावरण चांगलेच तापले असून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जोरदार चुरस आता पाहायला मिळणार आहे. निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होताच आदर्श आचारसंहिता लागू झाली असून प्रशासन, पोलीस यंत्रणा आणि निवडणूक विभाग सज्ज झाला आहे. शहरातील प्रत्येक प्रभागात राजकीय हालचालींना वेग आला असून इच्छुक उमेदवार, पक्ष नेतृत्व आणि कार्यकर्त्यांच्या हालचाली वाढल्या आहेत. परभणी महानगरपालिका निवडणूक कार्यक्रम याप्रमाणे: उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात 23 डिसेंबर ते 30 डिसेंबर असून 31 डिसेंबर रोजी उमेदवारी अर्जाची छाननी आणि 2 जानेवारी रोजी उमेदवारी अर्ज मागे घेता येणार आहे. चिन्ह वाटप आणि अंतिम उमेदवारांची यादी 3 जानेवारी रोजी प्रसिद्ध होईल. मतदानाची तारीख 15 जानेवारी असून मतमोजणी 16 जानेवारी रोजी होईल. महापालिका निवडणुकीच्या अनुषंगानं राज्यातील 29 महानगरपालिकांमध्ये देखील निवडणूक होणार असून काही ठिकाणी 3 तर काही ठिकाणी 5 उमेदवार रिंगणात असणार आहेत. उमेदवारांना ऑफलाईन पद्धतीनेच नामनिर्देशन पत्र भरता येणार असून या निवडणुकीत राज्यात एकूण 3 कोटी 48 लाख मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. मतदानाच्या दिवशी मतदारांसाठी विशेष सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या असून यामध्ये दिव्यांग, गर्भवती महिला यांनाही आवश्यक त्या सुविधा मिळतील.
काही ठिकाणी मतदान केंद्र हे पिंक केंद्र असतील आणि या ठिकाणी महिला हे नेतृत्व करतील, असंही वाघमारे यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. परभणी महानगरपालिका निवडणुकीत यावेळी स्थानिक प्रश्न निर्णायक ठरण्याची दाट शक्यता आहे. शहरातील कचरा व्यवस्थापन, पाणीपुरवठा, रस्त्याची दुरवस्था, ड्रेनेज, आरोग्यसेवा आणि विकास कामांचा संथ वेग हे मुद्दे नागरिकांमध्ये तीव्र नाराजीचे कारण ठरत आहेत. याच प्रश्नावर नागरिक उमेदवारांना विचारतील. त्यामुळं उमेदवारांना प्रारंभी नागरिकांच्या रोषाला सामोरे जावे लागणार आहे. मात्र नागरिकांची ही नाराजी आश्वासनाच्या माध्यमातून उमेदवार कशी पूर्ण करतात हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. दुसरीकडे सत्ताधारी पक्ष विकास कामे, मंजूर निधी आणि भविष्यातील प्रकल्पाच्या आश्वासनांच्या जोरावर मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करणार आहेत. काही प्रभागांमध्ये स्थानिक उमेदवारांची वैयक्तिक पकड, जातीय समीकरणे आणि कार्यकर्त्यांचे जाळे निकालावर प्रभाव टाकणार आहेत. परभणी महानगरपालिकेत निवडणुकीत यावेळी प्रभागनिहाय लढती होण्याची शक्यता असून अपक्ष उमेदवारही काही प्रभागांमध्ये किंग मेकर ठरू शकतात. शहरातील सुशिक्षित मतदार, तरुण वर्ग आणि महिला मतदारांची भूमिका यावेळी निर्णायक ठरणार आहे. या प्रचारात सोशल मीडियाचाही मोठ्या प्रमाणावर वापर होणार असून आरोप प्रत्यारोपांची धार वाढण्याची चिन्हे आहेत. परभणी शहराच्या विकासाची दिशा ठरवणारी ही निवडणूक असल्यामुळे मतदार राजाची भूमिका या निवडणुकीत निर्णायक ठरणार आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.